नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण अतिशय पौष्टिक अशी भजी बनवणार आहोत. तर ती म्हणजे दुधी भोपळ्याची छान अशी पौष्टिक भजी. तर ती कशी बनवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, दुधी भोपळ्याची भजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. तर मित्रांनो, 1.5 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, 2 चमचे बेसनचं पीठ, कांदा, कोथिंबीर आणि दुधी भोपळा. तर अशा पद्धतीने छान असं आपलं साहित्य हे कंप्लीट झालेलं आहे. चला तर कृतीकडे वळूया. तर मित्रांनो, दुधी मी किसून वगैरे काहीही घेणार नाही आहे, कारण की आपल्याला पौष्टिक बनवायचे आहे आणि ह्याच्यामध्ये जे वरचं साल असतं त्याच्यामध्ये पण तेवढेच प्रोटीन असतात, त्यामुळे शिलण्यामुळे ते निघून जातात. तर मित्रांनो, मी छान असा इथे दुधी किसून घेणार आहे गरजेनुसार. तर मी इथे संपूर्ण पीठ मिक्स केलेलं आहे, कांदा आणि दुधी यामध्ये मी मिक्स केलेला आहे. आता मी याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करणार आहे, बेसन पीठ ॲड करणार आहे, 1 चमचा चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे, ज्वारीचं पीठ ॲड करणार आहे. तर इथे संपूर्ण पीठ मी ॲड करून घेतलेलं आहे. सुरुवातीला मी गव्हाचं पीठ ॲड केलं होतं, पण ते दाखवायचं राहून गेलं. यामध्ये मी 1 चमचा जिरे ॲड करणार आहे, 1 चमचा इथे मी धने पावडर ॲड करणार आहे, 1 चमचा इथे लाल तिखट ॲड करणार आहे आणि अर्धा चमचा इथे मी हळद ॲड करणार आहे आणि गरजेनुसार चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे. तर मित्रांनो, मी इथे संपूर्ण मसाले ॲड केलेले आहे आणि यामध्ये मी हिरव्या मिरचीची पेस्ट ॲड करून घेणार आहे. आता छान असं मिक्स करून घ्यायचं. तर तेल छान हलकंसं गरम झालेलं आहे आणि यामध्ये मी आता छान अशी भजी सोडून घेणार आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला गॅसची फ्लेम ही थोडीशी स्लोच ठेवायची आणि तेल हे हलकं गरम करून घ्यायचं. जर तुम्ही मोठमोठे भजी टाकणार असाल तर त्याला आतून छान असं क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला बारीक गॅसवर होऊ द्यायचं सुरुवातीला 2 मिनटं आणि मग हाय फ्लेम करायचा, हे लक्षात ठेवायचं, नाहीतर मग आतमध्ये ते कच्चे राहून जातात आणि पीठ पीठ लागतं. त्यामुळे तर लक्षात ठेवायचं नेहमी की ज्यावेळेस तुम्ही मोठे भजे असे टाकत असाल तर गॅसची फ्लेम, तेल छान कडक करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम ही थोडी स्लो ठेवायची 2 मिनटं आणि नंतर हाय फ्लेमवर हे छान असे तळून घ्यायचे. तर मित्रांनो, आता आपल्या दोन्ही साईडनी छान असे होत आलेले आहे.
अशा पद्धतीने मित्रांनो छान असे आपले भजे तळले गेलेले आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने छान असे पौष्टिक दुधी भोपळ्याचे भजे तयार झालेले आहे. तुम्ही नक्की तयार करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की कसे झाले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.